चला नमस्कार. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 नवी खडकी येरवडा या शाळेतील विद्यार्थी आता अभंग गायन करणार आहेत. तर यामध्ये इयत्ता चौथीचा वर्ग अभंगासाठी या ठिकाणी तयार आहे. तर ऐकूयात आपण सर्वजण हे विद्यार्थी कसे अभंग गायन करतायत ते. चला तयार, चला इयत्ता चौथीचा वर्ग.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिर तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. घुमघुमली पंढरी, घुमघुमली पंढरी पांडुरंग हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. देवाची वारी उभा क्षणभरी, देवाची वारी उभा क्षणभरी, देवाची वारी उभा क्षणभरी, देवाची वारी उभा क्षणभरी. तेने भुक्ती चारी साथी येड्या, तेने भुक्ती चारी साथी येड्या. हरिमुखे मान. देवाची वारी उभा क्षणभरी.
तर त्यांचे 1-2 मार्क्स आपल्या मॅडम कट करतील, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. एकदम शांतता. या ठिकाणी अभंगाचं गुणगान करण्यासाठी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय ब्रह्मट मॅडम, तसेच आपल्या नवीन आलेल्या आत्ताच नव्याने रुजू झालेल्या खैरनार मॅडम या दोघी आपल्या अभंगांचं परीक्षण करत आहेत. हे सर्वांनी लक्षात ठेवायचे आणि त्याप्रमाणे आपलं गायन पाठांतर या ठिकाणी सादर करायचे. चला इयत्ता सहावी.
रखुमाई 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 रखुमाई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या रघुरायाला हो संसार पेलना, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावतांच्या पावलांनी विठूच्या घारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या घारी. रखुमाई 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 रखुमाई, तू सपनाची आई. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
माईक जवळ.
नमस्कार मित्रांनो, श्री संत तुकाराम महाराजांनी लिहिलेला अभंग आनंदाची डोही आनंद तरंग या अभंगामध्ये आनंदाचे परिभाषा स्पष्ट केले आहे. चला तर आपण ऐकूयात आनंदाची डोही अनंत तरंग.
1, 2, 3, start.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदाचे, आनंदाचे अंग आनंदाचे, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग. काय सांगू चाले, काय सांगू चाले काही वाणी, काय सांगू चाले काही वाणी, पुढे चाले नाही आवडीने, पुढे चाले नाही आवडीने. आनंदाचे डोही आनंद
सादर करणार आहे कुठे कुठे शोधू जीवाला.
1, 2, 3, start.
कुठे कुठे शोधू जीवाला दिवावा,
पंढरीचा पांडुरंगा विठ्ठल असावा, पंढरीचा पांडुरंगा विठ्ठल असावा. काशी देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला. भावाने एकरूप झाला, भक्ती भावाने एकरूप झाला. पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, भक्ती भावाने एकरूप झाला. देव इंद्रायणी थांबला. म्हणे मुक्ताबाई, म्हणे मुक्ताबाई, चमत्कार झाला. म्हणे मुक्ताबाई, चमत्कार झाला. समाधी घेता आकरीत तरला, समाधी घेता आकरीत तरला. देव इंद्रायणी थांबला. एका जनार्दनी आळंदी आठव, एका जनार्दनी आळंदी आठव. देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला, देव इंद्रायणी थांबला. शाळा शिकताना, शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. जेजुरी इकडे विठेवरी उभा, इकडे घोड्यावरी शोभा, इकडे विठेवरी उभा, इकडे घोड्यावरी शोभा, इकडे पंढरी पंढरी, इकडे जेजुरी जेजुरी, इकडे पंढरी पंढरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 हरी जय जय राम
शाळेतील विद्यार्थी एकदम भक्तिरसामध्ये रंगून गेलेले आहेत.
हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
पर इयत्ता चौथी माने मॅडमचा वर्ग, जोरदार टाळ्या वाजवा.
पहिल्याच पदार्थांना डायरेक्ट
यांना टोटल मार्क पडले 28.
त्यांना माहित.
बघा, यांना टोटल मार्क पडले 28. आता त्याच्यानंतर मी तिसरा नंबर जाहीर करते. तिसरा नंबर मी जाहीर करते. तिसरा नंबर आहे सातवी अ. जोरदार टाळ्या वाजवा. सातवी अच्या मॅडम सोनकर मॅडम, सोनकर मॅडमचा वर्ग, त्यांनी सुद्धा उत्कृष्ट सादरीकरण केलं. त्यांना टोटल मार्क पडले 29. एकच मार्काचा फरक आहे, त्यामुळं एक मार्काने सुद्धा लढत झालेली आहे. तर याच्यामध्ये काय झालं, थोडंसं म्हणजे पाठांतराचं थोडंसं हे झालं किंवा वेशभूषेमध्ये थोडासा फरक पडला, बाकी काही विशेष फरक पडला नाही. आता आपण दुसरा नंबर जाहीर करणार आहोत. दुसरा नंबर आहे आठवी अ. जोरदार टाळ्या वाजवा. आठवी अ चे वर्ग शिक्षक आहेत महाजन मॅडम. महाजन मॅडम बरोबर ना? महाजन मॅडमच्या वर्गाने मिळवले आहेत एकूण 32 गुण. त्याच्यानंतर आता प्रथम क्रमांकासाठी सगळ्यांनी उत्सुक राहायचंय. कुणाचा असेल प्रथम क्रमांक? कोण असेल? बघा, आमचा निकाल आणि तुमचा निकाल बरोबर की नाही, सेम टू सेम निघाला. आणि तो वर्ग आहे आपल्या चौधरी मॅडमचा वर्ग, इयत्ता सहावी अ. त्यांनी अतिशय छान मार्क मिळवले, 38 मार्क मिळवले एकूण. तर आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि यांना मार्क मिळण्याचं एकच कारण होतं की सराव, त्यांच्या आवाजातील चढ उतार, एकूण वर्गाने घेतलेला सहभाग, त्यांची वेशभूषा, त्यांचा टाळमधला
वेशभूषा, वेशभूषा, टाळांचा एक आवाज.
माझं ऑब्जेक्शन आहे, वर्ग वाईज दिलं पाहिजे.
एकसूत्रीपणा, त्याच्यानंतर अतिशय त्यांचं वाद्य आणि मुलांनी घातलेले टाळ यांची जो ताळमेळ होता, समन्वय होता.
सगळे पोरं मध्येच हे असतात. हा हो.